नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, जत विधानसभा मतदारसंघातल्या धावडवाडी या गावामध्ये आत्ता आपण आहोत. तर विजापूर गुहागर मार्गावरचं हे गाव आहे, अगदी हायवे लगतचं गाव आहे. ह्या गावामध्ये लोकांच्या समस्या काय आहेत, येणाऱ्या काळामध्ये काय विकास व्हायला पाहिजे आणि हा सगळा विकास कोण करेल आणि जनतेच्या मनातला आमदार कोण असेल, हे सगळं आपण जाणून घेणार थेट जनतेच्या कौल या कार्यक्रमातून. तर बघूयात, चला करूयात सुरुवात धावडवाडी गावातून. काय नेमकं जनता म्हणते, जनतेला काय वाटतंय, कोण पाहिजे आमदार? दादा काय सांगाल, जतचं राजकारण काय म्हणतंय?
मी मोहम्मद हनीफ शेख बोलतो आहे. तर जनतेचा कौल तर दादाने बरंच काही काम केलेलं आहे, विक्रम दादा.
बर बर.
तर पाणीचे अडचणी वगैरे बरेच काही पाईपलाईन वगैरे गावातील सर्व सुधारणा करण्यात आलेली आहे. दादाने ब दादाने भरपूर काही काम करून दाखवले. तर आमचा कौल आहे विक्रम दादा.
अच्छा.
जतच्या राजकारणामध्ये गोपीचंद पडळकर निवडून येणार.
का बरं पडळकरच का?
पडळकरच का तर याच्या अगोदर आम्ही जगताप साहेबांना पण देऊन बघितलेलं आहे, त्यानंतर दादांना पण देऊन बघितलेलं आहे, पण त्यांनी काय जेवढा म्हणावा असा विकास केलेला नाही.
काय पडळकर आल्यानंतर काय काय कामं होतील असं वाटतं?
पडळकर आल्यानंतर सर्वच कामं होतील, पाण्याचा प्रश्न सुटेल, इथून जे स्थलांतर होणार आहे ते स्थलांतर थांबेल. त्याचबरोबर तालुक्यामध्ये आरोग्याच्या सोयीसुविधा नाहीत त्या पण चांगल्या होतील. त्याचबरोबर शिक्षणाच्या पण चांगल्या सोयी नाहीत, त्या शिक्षणाच्या पण चांगल्या सुविधा होतील. त्याचबरोबर मेडिकल कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज चांगल्या पद्धतीचं असेल, अशा शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पण चांगलं होईल.
जतच्या राजकारणाबद्दल बोलायला गेलं तर सध्या आमच्या गावामध्ये विक्रमदादांनी जवळजवळ तीन कोटीची कामं दिलेली आहेत. जवळ पाण्याची योजना असेल, रस्ते असतील किंवा इतर बरीच कामं दिलेली आहेत. त्याचबरोबर पडळकर साहेबांनी सुद्धा आमच्या तालुक्यातील मुस्लिम जे मुल्ला मौलवी आहेत त्यांच्याकडून केंद्रातून एक दोन ते तीन कोटीचा निधी त्यांच्या घरे बांधण्यासाठी असेल किंवा घरकुल योजनेतून अशी दोन म्हणजे दोघांनीही कामं केलेली आहेत. पण आता सध्या काय म्हणजे सांगता येत नाही की कोण निवडून येईल, वातावरण सगळं टाईट झालेलं आहे.
काय वाटतं कोणाची हवा आहे मग सध्या?
आता काय म्हणजे फिफ्टी फिफ्टी होईल असं वाटतं एकंदरीत, परंतु दोघांचंही काम चांगलं आहे, दोघंही चांगले आहेत, दोघंही वक्ते पण चांगले आहेत आणि कामं पण चांगले आहेत त्यांची. त्यामुळं काय म्हणते स्तब्ध आहेत सगळे, म्हणजे सांगता येत नाही काय होईल असं. कायापालट आता समजा विक्रमदादा आले तर तेही करू शकतात, पडळकर आले तर तेही करू शकतात.
मग दोघांपैकी एक येणं गरजेचं आहे, तिसरा नको आहे.
अच्छा.
सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस म्हणजे बालेकिल्ला होता धावरवाडीचा, पण आता थोडंसं वातावरण बिघडलेलं आहे आणि काही लोक म्हणजे पडळकर साहेबांकडे आहेत, काय विक्रमदादाकडे आहेत.
अच्छा.
म्हणजे मागचा इतिहास बघितला तर एकंदरीत वेगळं आहे वातावरण.
अच्छा अच्छा.
पहिला मुद्दा विकासाचा बघितला पाहिजे, दुसरं बघितलं पाहिजे चेहरा, आणि तिसरा पक्ष.
विकास बघितला पाहिजे,
कारण आता पक्षाशी एकनिष्ठपणा राहिलेला नाही. सकाळी एक पक्षात आहे, दुपारी एक पक्षात आहे, संध्याकाळी एक पक्षात आहे. त्याच्यामुळं पक्ष आणि आता आजपर्यंत इतिहासात तुम्ही बघितलं असेल, घड्याळ आणि शिवसेना आणि भाजप कधी एकत्र नव्हतं, आता ती एकत्र आलेत. शिवसेना काँग्रेस कधी एकत्र नव्हती आजपर्यंतच्या इतिहासात, ती पण एक एकत्र येते. त्याच्यामुळं वर सगळं भेळमिसळ झालेलं आहे, मग खाली एकनिष्ठपणा करून काय फायदा?
काय फायदा, बरोबर.
त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी पण जास्त, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, जास्त हेवेदावे न करता ही माझा ती माझा तात्पुरतं इलेक्शन करून सोडून द्यायचा विषय.
वा.
जतच्या राजकारणात विकास करणाऱ्या माणसाला मतदान होतं हे नक्की. पण पाठी पाठीमागच्या व्यक्तींनी विकासच केला नाही, त्यामुळं नवीन उमेदवाराला बऱ्यापैकी प्रतिसाद आहे.
आता अकरा उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे, अर्ज भरलेला आहे आमदारकीसाठी. अकरा लोक आहेत, त्यातलं कोण मग चांगलं वाटते, कोण कामाचं वाटते, कोण जतचा कायापालट करला असं वाटतं?
जतचा कायापालट करणारा व्यक्ती किंवा निधी भरपूर आणणारा व्यक्ती निवडून येईल.
कोण आहे पण आता अकरा मधलं कोण आहे?
अकरामधलं साहेब मी मला जास्त माहीत नाही, मी त्यामुळं जास्त काम काम करण्याची जी प्रवृत्ती आहे ते व्यक्ती निवडून येईल आणि जे लोकांच्या चर्चेत ऐकून मतदान करणार आहे.
बरं बरं, जाऊ दे. सध्या जतमध्ये आपल्याला काय काय भविष्यात कामं व्हायला पाहिजेत, तालुक्याचा कायापालट होण्यासाठी काय गरजेचं आहे?
इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, नंतर कृषी विद्या विद्यालय हे आमदार किंवा खासदारांनी दुष्काळी तालुकांनी शेवटचा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि पूर्ण दुष्काळ असल्यामुळे ह्या मतदारसंघाला ह्यात सुविधा होणे गरजेचं आहे, पण ते कुठलाच प्रयत्न झालेला नाही. त्यामुळं आमच्या तालुक्यातील मुलाशिंना पुन्हा मुंबई अशा ठिकाणी जायचे आणि आर्थिक परत बाजू नसते, त्यामुळं शिक्षण अर्ध्यावर राहून विद्यार्थी माघार येतो.
अच्छा, बरं.
यासाठी आपल्या तालुक्यात पॉलिटिकल कॉ कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज, नंतर कृषी विद्या विद्यालय असं मोठं व्हायला पाहिजे, हे झालेलं नाही.
बरं, मला सांगा आता कुंभारी असेल, धावडवाडी, प्रतापूर, इकडे ह्या बागलवाडी, ह्या सगळ्या परिसरात पाण्याची कशी व्यवस्था आहे?
म्हैसा योजनेचं पाणी
पाणी आहे. जत पूर्व भागात जी अडचण आहे ती इकडे नाही?
नाही,
वर्षभर पाणी आपल्याला आहे इकडे
भरपूर पाणी आहे.
जतमध्ये काँग्रेसचे सीट निवडून येईल.
बरं.
या ठिकाणी काँग्रेसचे आमदार विक्रमदादा सावंत यांनी बऱ्यापैकी पाच वर्षामध्ये तालुक्याचा विकास बी केलेला आहे. म्हैसाच्या पाण्यासाठी फार मोठं योगदान विक्रमदादाचं आहे. कर्नाटकातून तुलसी बबरेश्वरच्या योजनेसाठी सुद्धा काकांनी फार दादांनी फार मोठं प्रयत्न केलेला आहे.
आणि का सो शंभर टक्के दादाला ह्यात यशस्वी दादा होणार आहे.
अच्छा.
आणि दादा कसं तर भूमिपुत्र आहे. आता बाहेरून येणारी माणसं बघताय तुम्ही, आमच्या तालुक्यात बऱ्यापैकी आजपर्यंत निवडून आले. आमच्या ह्याच्या अगोदर शे शेंडगे निवडून आले प्रकाश अण्णा, पण अण्णांनी काय पाच वर्षात अण्णा जसं शनिवार रविवार अण्णा दाखला तर आपल्या तालुक्यावर येणार. त्याच्यामुळे कसं भूमिपत्र असलं तर आपल्या तालुक्यात जे आपली समस्या आहे, काय अडचणीसाठी लोकांना जनतेला जाता येईल. आणि दादा सर्वांना सहकार्य करून सगळ्याला घेऊन चालणारे माणूस आहे काका दादा. त्याच्यामुळं दादा शंभर टक्के निवडून येत काही वादच नाही. आणि आमच्या गावासाठी तर दादाने फार मोठं प्रयत्न केले. आमच्या गावासाठी जवळजवळ दोन तीन कोटी रुपयाचं काम पाच वर्षात दादाने आमच्या गावासाठी दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
फार मोठं दादाचं योगदान आमच्या गावासाठी. आसपासचे सगळे पाझर तलाव आणि दादाने कसं आहे, दुष्काळामध्ये वाहून जाणारं पाणी या तालुक्यातील सर्व तलाव भरून घेण्यासाठी विधानसभेमध्ये पायरीवर बसून दादानी तालुक्याचा प्रश्न दादानी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि त्या प्रश्नाला त्या प्रश्नासाठी आपल्या विधानसभेमध्ये सरकारने त्याला मा सरकारने त्याचं ज विचार करून दुष्काळामध्ये वाहून जाणारे पाणी तालुक्यातील सर्व तलाव भरून घेण्यासाठी म्हैसाळ योजनेसाठी दादाचा फार मोठा प्रयत्न आहे त्यासाठी.
आणि मला एक सांगा, तालुक्यामध्ये आतापर्यंत उमाजीराव काका जर सोडले तर प्रत्येक वेळी जतकरांनी नवीन नवीन चेहरे शोधले आमदार म्हणून, काय वाटतं यावेळी जरा दादांना जड जाईल का राजकारण?
नाही, जड जाणारच नाही. दादा कसं आहे, आजपर्यंत जेवढे त्याने केलं त्याने झोकून दिलं नाही, पण दादाने जेवढे पाच वर्षात तालुक्यासाठी झोकून दिले, विधानसभेमध्ये दादाने तक जवळजवळ मला दोनशे पंधरा काय तर विधानसभेमध्ये दादाने प्रश्न मांडले. आजपर्यंत जेवढे आजपर्यंत जेवढे आमदार तालुक्यामध्ये निवडून आले, एकाने तालुक्यासाठी कुठे प्रश्न मांडला नाही. पण दादा एक असा पाच वर्षात असा दादाने तालुक्याला उमेदवार निवडून दिला ज्यांनी आजपर्यंत मला वाटतं पन्नास वर्षाचा विषय दादाने एवढे मांडले तेवढं आजपर्यंत कोणी मांडलं नाही. एवढं विधानसभेमध्ये दादाने तालुक्यासाठी प्रश्न मांडलेला आहे त्या ठिकाणी. त्यासाठी दादाला फार म्हणजे जनता एक्सपेक्ट करणारी आहे जनता दादाला, त्यासाठी शंभर टक्के दादा निवडून त्यात काही वादच नाही.
तालुक्याचं राजकारण बऱ्यापैकी म्हणजे आता सुरुवात चांगली झालेली आहे ह्या वेळेला. आणि कसं आहे, भाजपचा जे नेता उभा राहिल्यामुळं जत तालुक्याला कसं आहे एक वेगळी कलाटणी मिळाली, सगळी जागी झाली ती. कारण कसं आहे, एका ठिकाणी एकत्र येऊन बघितलं पण काय चाललं नाही. शेवटी त्या एकट्या गोपीचंद पडळकरला भाजपने तिकीट देऊन जत तालुक्याचं नेतृत्व करण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे असं बघून त्याला जत तालुक्याचं तिकीट दिलेलं आहे. आणि सर्वसामान्य जनतेच्या गरिबांचा म्हणजे तो एक खरोखरच वाली आहे. आणि जत तालुक्याच्या विकासासाठी जी कामं राहिलेली चाळीस पन्नास वर्षाच्या कालावधीत ती कामं पूर्ण कराल असं सर्वसामान्य जत तालुक्यातल्या जनतेला खरंच वाटतंय. आणि तो करल ह्या अपेक्षा ठेवून लोकांनी त्याला भरून म्हणजे भरभरून मदत करण्याचं असं ठरवलेलं आहे. आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा मा फार मोठा आधार आहे. आणि तालुक्याच्या विकासासाठी सर्वसामान्य म्हणजे महत्त्वाची गोष्ट शेती, शेतीसाठी पाणी आणि लाईट बिल ह्याच्या संदर्भात त्याचं म्हणजे सखोल अभ्यास आहे. आणि त्या संदर्भात ते जर केलं तर खरोखरच जनता किंवा जत तालुक्याचा दुष्काळ म्हणजे कलंक हा पुसला जाईल. ह्या हिशोबानं आज भाजपच्या गोपीचंद पडळकरकडं सगळी सर्वसामान्य लोक चांगल्या प्रकारे म्हणजे मदत करणार आहे ते पाहत आहेत.
तुमचं गाव कुठलं म्हणलं?
माझं गाव प्रतापूर.
प्रतापूर आहे. काय वाटतं एकंदरीत तालुक्यात हवा कोणाच्या?
तालुक्यात आता सध्या हवा गोपीचंद पडळकर साहेबांची आहे.
पडळकर जर माणूस राज्य लेवलचा आहे, मोठा माणूस आहे म्हणतात, मग सामान्य माणूस जर त्यांच्याकडे गेला तर न्याय मिळेल असं वाटतं?
तो सामान्य माणसातनंच वर गेलेला आहे, त्यामुळे त्याला सामान्य माणूस दिसले की ते मोठ्या माणसातनं सामान्य माणसाच्या जवळ येऊन बसणारा माणूस आहे, त्यामुळे तो कामं करायला काय अडचण नाही.
जतच्या राजकारणामध्ये काय, जतमध्ये आमच्या म्हणण्यानं विक्रमदादा येतील असा आम्हाला अंदाज आहे, कारण दादाने आमच्या गावासाठी कामं म्हणजे निधी भरपूर दिलेला आहे, त्यामुळं आम्हाला एक अपेक्षा की ते येतील आणि ते कामं केलेले केलेले नेता आहे, म्हणून आमची एक इच्छा आहे की त्यांना निवडून द्यावं.
काय काय विकास कामं झाले आपल्या गावात?
साधारण ते आमच्या धावडवाडी गावामध्ये तीन जिल्हा परिषद शाळा दिले खोल्या, परत जलजीवन मिशनचं एक दीड कोटीच्या आसपास निधी दिला आहे. मला पाच सहा रस्ते दिले मुर्मीकरणाचे, त्याच्या व्यतिरिक्त पाण्यासंदर्भात कोणी कॉल वगैरे केला तर ते आम्हाला रिप्लाय देतात म्हणजे म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात इकडं, आणि त्यांच्यामुळं आमच्या तलावाला पाणी आलेलं आहे असं परत वारंवार आम्ही पाठपुरावा करत होतो.
देतात बरं, काय वाटतं पुढल्या काळामध्ये आपल्या गावातले काय प्रश्न किंवा काय समस्या आहेत ते पूर्ण व्हायला पाहिजेत असं कुठलं वाटतं कामं?
अजून रस्त्याची कामं आहेत, बरेचशी कामं आहेत, ते करतील.
बरं, मतदार म्हणून आपण पक्ष बघितला पाहिजे का चेहरा बघितला पाहिजे का विकास बघितला?
आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून हे करतोय. पक्षाचं आता गोपीचंद पडळकर जर पक्ष हा काँग्रेसकडून उभा राहिला असते तरी आम्ही जे विकास करते त्यालाच मतदान केलं असतो, आणि दादानी विकास केले आहे म्हणून आम्ही सांगतोय.
वैयक्तिक धावडवाडीबद्दल बोलायचं झालं तर हे गाव काँग्रेस प्रेमी आणि काँग्रेसशी निष्ठावंत राहिलेलं गाव आहे. तर इथं धावडवाडी वैयक्तिक बोलायचं झालं तर तालुक्याचं बोलायचं झालं तर दा विक्रमदादांचं पारडं जड आहे आणि विक्रमदादा निवडून येतील ही अपेक्षा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुष्काळी भाग म्हणून आपला तालुका प्रसिद्ध आहे आणि ह्या विक्रमदादांमुळे आपल्या जत तालुक्याची ओळख विधानसभेत म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रात आणि जगात झालेली आहे. जवळपास दोनशे त्र्याहत्तर प्रश्न तिथं मांडले विधानसभेमध्ये दादांनी, पाण्याचे असो, शेतकऱ्यांचे असो, वैयक्तिक इथल्या ज्या गरजा आहेत त्याच्याबद्दल बरंच काही त्यांनी बोलले, त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि लोकसामा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न उपस्थित करून तिथं दादांनी आपल्या ता तालुक्याचं नाव केलेलं आहे. पाण्याची बऱ्यापैकी सोय केलेली आहे. तालुक्याला पाण्याचा दुष्काळी भाग होता तो बऱ्यापैकी पाण्याचा दुष्काळी भाग हा आता तो कमी झालेला आहे. दादांनी भरपूर सारे प्रयत्न केले. आमच्या गावाच्या वैयक्तिक बोलायचं म्हणलं तर पंचक्रोशी प्रत्येक गावात दादांनी आत्तापर्यंत जो निधी भेटला नव्हता आणि जी कामं झाली नव्हती दादाच्या पाच वर्षाच्या पर्यंत प्रयत्नातून बरेच कामं झाले. आमच्याच इथं बघायचं झालं तरी रस्ते बरेच झाले, शाळा जिल्हा परिषदच्या शाळेचे तीन खोल्या झाल्या चांगल्या, मग दोन तीन रस्ते मोठे झाले. हो, परत पाण्याच्या टा टाकीचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. तर असे बरेच कामं इथं झालेली आहेत. हो,
ओके.